हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? मी पण एकदम छान आहे. मी मध्यंतरी एक व्हिडिओ केला होता माझे एका ओळखीचे मुलीबद्दल, जी कम्प्युटर इंजिनियर आहे आणि तिला एकटं एकटं वाटते, तिच्याबद्दल तुम्ही तो व्हिडिओ पाहिले. कालच तिचा फोन आला, मॅडम तुम्हाला भेटून आल्यावर का नाही मला खूप बरं वाटलं, आता मी कधीच डिप्रेशनमध्ये जाणार नाही बघा, मी आनंदी राहणार आहे, मी सुखी, असा खूप वेळ बोलत होती. मला वाटलं मी तिच्यासाठी काय केलं होतं? मी काही केलेलं नव्हतं. मी फक्त दोन गोड शब्द बोललेली होते, जरा आधाराचे शब्द बोललेले होते, त्याच्याशिवाय मी तिच्यासाठी फार काही केलेलं नव्हतं. नो डाऊट, आता घरी आपण कोणी आलो तरी पाणी देतो, चहा देतो, खायला देतो, ती गोष्ट वेगळी. पण मी तिच्यासाठी काही म्हणजे बाकी काही गोड बोलण्याशिवाय काही केलेलं नव्हतं. तिला त्या शब्दाने एवढा आधार वाटला. तिला वाटलं हो नाही, मला जगायला पाहिजे, मला काहीतरी करायला पाहिजे, हो माझ्याकडे आहे ती शक्ती. आपण मला वाटते हे प्रत्येकानं करायला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला कोणालाही कधी असं वाटलं ह्या जगात माझं कोणी नाही आहे, मी lonely आहे, अशा वेळी मी तुमचे पाठीशी आहे. It is my promise. जे येऊन मला भेटू शकता, कधी येऊन भेटू शकता, ज्यांच्याकडे फोन नंबर आहे ते फोन करू शकता किंवा कॉमेंटमध्ये तुम्ही तुमचे प्रॉब्लेम लिहू शकता. मी कायम तुमच्या पाठीशी आहे. आता ह्याला आपण काय म्हणतो? ह्याला म्हणतो एक टाईपचं सामाजिक आरोग्य. सामाजिक आरोग्य, हल्ली काय सामाजिक आरोग्य कमी होत गेलेलं आहे. पूर्वी आपल्याकडे भरपूर हे सामाजिक आरोग्य होतं का, आपली एक कुटुंब पद्धती होती, जॉईंट फॅमिली आपण म्हणतो, आपण सगळे एकत्र असायचो. त्यामुळे कधी काही लागलं तरी आजोबा होते, आजी होते, आत्या होती, काका होते, त्यामुळे आपल्याला एक टाईपची सेक्युरिटी होती. आत्ता काय झालेलं आहे, सेक्युरिटी आपल्याला नाहीशी झालेली आहे. कोणी कोणाशी बोलायला सुद्धा तयार नाही. अहो आपल्या हातात मोबाईल आहे, अमुक आहे, तमुक आहे, अहो पण हे मोबाईल असतील, कुठलीही वस्तू माणसाची जागा घेऊ शकते का?
नाही. किती AI येऊ देत, रोबोट येऊ देत, काही येऊ देत, माझं तरी मत आहे माणसाची जागा ही कोणी घेऊ शकत नाही. आणि अहो, चांगले शब्द बोलायला आपल्याला काही पैसे पडतात का? आता मध्ये एक घडलेली गोष्ट सांगते. मी नाईट बसना इथून मिरजला गेलो होतो. मी, माझी सून, नात होती. नाईट बसनं गेलो की एवढी छान मला बसमध्ये झोप लागली, म्हणजे एवढी छान ड्रायव्हरनं बस चालवलेली होती, खरोखर पोटातलं पाणी पण हलत नव्हतं, एवढं छान. मग मिरजला उतरल्यावर मी त्यांना म्हटलं, thank you दादा, तुम्ही खूप छान ड्रायव्हिंग केलात, हां, एवढं हे मस्त वाटलं, हां, मी मस्त आरामशीर झोपले बघा. त्याला असं आश्चर्य वाटलं आणि तो म्हणाला, पण ताई आत्तापर्यंत कोणी मला असं बोललं नाही, म्हणून मला असं काहीतरी वाटते बघा म्हणाला. मी म्हटलं नाही आहे, खरोखर आहे, तुम्ही व्यवस्थित बस चालवली त्यामुळे आमचा प्रवास किती सुखकर झाला म्हणून. हे बघा, दोन शब्दांना सुद्धा आपण दुसऱ्याला आनंद देऊ शकतो. आता साधं thank you, कोणालाही तुम्ही thank you म्हणा ना. मी तरी आमच्या घरात मुलाची बॅग आणून ठेवायला येतो शिपाई, त्याला सुद्धा मी thank you म्हणते. नो डाऊट त्याची ती ड्युटी असेल, पण thank you म्हणालेले काय आहे? त्यामुळे आपण जरासं दुसऱ्याला आपल्यामुळे आनंद मिळेल आणि दुसऱ्याला नाही आहे, आपण असं वागताना आपल्या अंगात सुद्धा गुड हार्मोन्स डेव्हलप होतात, त्यामुळे आपलंही चांगलं होते. मग तुम्हाला कधी BP होणार नाही, शुगर होणार नाही, काही होणार नाही, तुम्ही मनानं अगदी व्यवस्थित छान असलात तर. हे एक टाईपचं कामधेनू असते. आता मला विचारलात तुम्ही, तुम्हाला कुठून एवढं कामधेनू मिळाला? मला माझ्या वडिलांकडून मिळाला, आई वडिलांकडनं. त्यांचं वागणं व्यवस्थित होतं, छान देव माणसं होती ती, त्यामुळे त्यांच्याकडनं मला मिळालं. असं कोणी आपल्याला जवळचं असते, त्यांच्याकडनं आपण हे घ्यायला शिकायला पाहिजे.
आणि मेन म्हणजे दुसरा काय बोलतो तर आधी शांतपणे ऐकून घ्यायला पाहिजे. हे आपल्याला पेशन्स पाहिजे. काही तो प्रॉब्लेममध्ये असेल, आधी ऐकून घ्या ना त्याचं, मग तुम्ही काय बोलायचं तर बोला. तेवढ्यासाठी आपल्याला देवानं दोन कान दिलेले आहेत, तोंड एकच दिलेलं आहे. आणि एक तुमच्या लक्षात येते का, तोंड आपण हवं तेव्हा बंद ठेवू शकतो, पण कान बंद ठेवायचे ते तुम्ही हात नेऊन कान बंद करायला पाहिजे, नाही तर आपोआप कान बंद होत नाहीत. त्यामुळे दुसऱ्यांना बोललेलं ऐकून घ्या. आपण बोलायला पाहिजे, कुठे गरज आहे तिथे बोलायला पाहिजे, गरज नाही तिथे बोलायचं नाही. आणि सगळ्यापेक्षा महत्त्वाचं सांगू का, आपण ह्या जगात येताना काही आणलेलं नाही, जाताना पण काही नेऊ शकणार नाही. त्याच्याशिवाय जे काही आहे ती कुठली गोष्ट शाश्वत नाही आहे. सुख शाश्वत नाही, दुःख शाश्वत नाही, रात्र परमनंट नाही आहे, दिवस परमनंट नाही आहे, असं कुठलीच गोष्ट परमनंट नाही आहे. हे आपल्याला ह्याची जाण पाहिजे. एका छोटीशी गोष्ट सांगते मी, खूप पूर्वीची आहे. एकदा काय झालं, एक मोठा व्यापारी होता, खूप श्रीमंत, त्याच्याकडे भरपूर शिप्स, जहाज असायचे. तेव्हा जहाजेनं सगळं व्यापार वगैरे व्हायचं तेव्हाचं. एकदा काय झालं, खूप वादळ तर हे झालं, ह्याचे खूप जहाज सगळे समुद्रात बुडून गेले. व्यापार एकदम काय कमी म्हणण्यापेक्षा नाहीसच झाला म्हणे, एवढं त्याचं नुकसान झालं. मग तो म्हणाला, मी काय करू आता, जीव देण्यापेक्षा दुसरं मला काही मार्ग नाही आहे. म्हणून तो जाऊन जीव द्यायला उडी मारणार तोपर्यंत कोणतर त्याला मागणं धरून खेचते. अंधार रात्र होती, एकदम त्याला दिसलं नाही, एकदम वीज चमकली तेव्हा त्याला एक साधू महाराज दिसले. ते साधू महाराज विचारतात, तू का असं केलंस काय वगैरे. तो म्हणतो, असं असं झालं सगळं. साधू महाराज म्हणतात, आता तू दुःखी आहेस, सगळं गेलं, ह्याचे पूर्वी तू आनंदी होतास? हो, आनंदी होतो, ओके. त्याचे आधी जेव्हा तुझ्याकडे हे काही नव्हतं, एवढी संपत्ती नव्हती, तू काही मिळवलं नव्हतंस, तेव्हाही तू कसा होता? तेव्हाही आनंदी होतो म्हणा, तेव्हाही आनंदी होतास.
मग आत्ता गेलं म्हणून तू दुःखी का व्हावं? तुझ्याकडे काही नव्हतं तेव्हा सुद्धा तू आनंदी होतास आणि नंतर तू एवढं सगळं मिळवलंस. आज आता सगळं गेलं तरी तू मिळवू शकतोस ना. हे आपल्याकडे कॉन्फिडन्स असायला पाहिजे बघा. मग कोणी जीव देणार नाही. असू दे, तुमचं ब्रेकअप झाले, अहो ती मुलगी किंवा तो मुलगा तुमच्या जीवनात कधी आले? ते यायच्या आधी तुम्ही होता ना सुखी, आनंदी होता ना? मग ते एदाला येऊन गेले म्हणताना एवढं दुःखी होता तुम्ही, जीव द्यायला निघता. कुठली गोष्ट, तर मग कर्ज असेल, दुःख असेल, कोणाचंही मरण असेल, काही असू देत, हे सगळं टेम्पररी आहे, परमनंट काही नाहीये. त्यामुळे हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. म्हणजे स्वतःला थोडं फार तरी कॉन्फिडन्स येते. ओके, माझ्याकडे काही नव्हतं, मग मी मिळवलं, आज सगळं गेलं तरी मी मिळवू शकतो ना परत. त्यामुळे आपल्या स्वतःकडे आपण सगळ्यांनी हे कॉन्फिडन्स डेव्हलप करूया आणि बाकीचे ना, ज्यांना कोणाला गरज आहे त्यांना देत जाऊया. परत परत मी म्हणते, द्यायचं म्हणजे अगदी पैसाच द्यायला पाहिजे असं नाहीये. ओके, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, द्या, तर पण दान आहे. पण अहो, स्मित हास्य, चार शब्द, आधाराचे शब्द, दुसऱ्याला साधं एन्करेजमेंट केलं तरी दुसऱ्याला किती आनंद मिळतो बघा. आपल्यातल्या कित्येक लोकांना असं कधी वाटत नाही बघा, दुसऱ्याचा चांगला दिसला का नाही, ते एवढंसं काहीतरी वाईट दिसलं तर घेऊन त्याच्याबद्दल बोलतात. किंवा हो, साडी छान आहे पण बॉर्डर असं नको होतं बघ, हा हा रंगबिंग चांगला आहे पण तुला शोभत नाही बघ, हा असं बोलणाऱ्यांना तुम्ही ऐकलं असेल. अहो, साध्या गोष्टीचा आपल्याला एवढेसे छोटे मुलांचं सुद्धा कौतुक करता येत नाही, असली माणसं आपले जगात आहेत. मग त्यांचे कसे गुड हार्मोन्स डेव्हलप होणार? त्यांचेच झाले नाही ते ते लोकांचे कसं होणार? आता परवाची गोष्ट सांगते. परवा एक स्टेट लेवलचं स्टोरी टेलिंगचं कॉम्पिटिशन होतं. आमचे नातीचे शाळेतनं तिचं सिलेक्शन झालं होतं. मग दुसरीकडे होतं. तिथे वेगवेगळ्या शाळेतनं, प्रत्येक शाळेनं एकच विद्यार्थी पाठवायचं होता. तिथे कॉम्पिटिशन झालं आणि तिथे तिचं सेकंड प्राईज आलं स्टेट लेवलमध्ये. पहिली ते चौथीचे गटात शी स्टूड सेकंड. एक व्यक्ती मला म्हणते, असं सांगता, तिचा दुसरा नंबर आला म्हणतात, दुसरंच आहे, पहिलं काय आलं नाही? अहो, स्टेट लेवलला दुसरं येणं, दुसरं काय पहिलं काय, काय फरक आहे का? हां, मी तिला म्हटलं, पहिलं काय दुसरं आम्हाला काही फरक पडत नाही आहे. तिनं चांगलं केलं, तिला स्टेज डेअरिंग आहे, ती व्यवस्थितपणे गोष्ट सांगू शकते, हे तर आम्हाला आनंद आहे. म्हणजे एवढेसे छोटे मुलांचं सुद्धा कौतुक करायला आपल्याकडे मन नसलं ते काही गुड हार्मोन्स तुमचे डेव्हलप होणार? तुम्ही कायम रोगीच राहणार, नको ते आजार तुम्हाला. का म्हणजे आपण मनानं स्वच्छ राहिलो, आपण सामाजिक आरोग्य आपलं चांगलं राहिलं का नाही, आपल्याला कधी कुठलेच रोग येत नाहीत. आता काही लोक, माझी एक मैत्रीण आहे बरं का, तिला का नाही सगळ्यांना जेवू खाऊ घालणे तेवढा आनंद. हां, तिला सगळे छान पोटभर जेवताना एवढा आनंद वाटतो. ती म्हणते आणि थोडं घालते आणि थोडं घाला की. म्हणजे हे बघा किती चांगलेपणा. अशा लोकांना कधी कुठलाच आजार येणार नाही, काही नाही. का म्हणजे त्यांच्या अंगात गुड हार्मोन्स डेव्हलप होतात. त्यामुळे आपणही हे सामाजिक आपलं आरोग्य कायम डेव्हलप करायला पाहिजे. आणि कोणालाही नकार देताना, नाही म्हणताना सुद्धा का नाही, अगदी सौम्य शब्दात सांगू शकतो. हे तर असं सांगते, मी रेल्वे प्रवास करत होते, एकटीच होते. माझ्याबरोबर आणि एक कुटुंब होतं, चांगलं होतं, नवरा बायको मुलं वगैरे. मग जेवायच्या वेळेला ते मलाही आग्रह केला, पण माझं एक मी कटाक्षानं पाळते, मी एकटी असले की कोणी काही दिलं तरी खात नाही. त्यामुळे मी म्हटलं, अहो नाही आहे, आज माझा उपास आहे, हां, त्यामुळे आज मी बाकी काही खात नाही आहे, बाहेरचं व्रत आहे म्हणजे बाहेरचं मी काही खात नाही आहे.
फक्त माझं मी बनवलेलं एवढेच खाते. त्यामुळे प्लीज परत आपण कधी भेटलो तर मी तुमचेतलं खाईन असं म्हटलं. म्हणजे कुठलंही आपण नाही म्हणताना काही वेळेला आपल्याकडे स्ट्रॉंग कारणं असतात नाही म्हणायला. तुम्ही नाही म्हणताना सुद्धा अगदी सौम्य शब्दात तर रिजेक्शन देऊ शकता. त्यामुळे आज परत सांगते, कोणी दुःखी होऊ नका. अहो, जीवन हे बदलत जाते. आज दुःख असलं ते उद्या सुख येणार आहे. तुम्हाला कधी माझे पाठीशी कोणी नाही, मी एकटा आहे, मी एकटी आहे, I am lonely असं वाटलं तर मी आहे तुमच्याबरोबर कायम. अच्छा, have a good day.